वैभव परब यांच्याकडे आपण जातोय. वैभव, तुझ्याकडे काय माहिती आहे? तू Ram Mandir परिसरामध्ये सध्या आहेस.
ज्ञानदा, Ayodhya चा राजा येतोय आणि हा राजा येताना तुतारी वाजली नाही तर वेगळं काही सांगायलाच नको. महाराष्ट्राची मराठमोळी तुतारी आहे, याचा साज या Ayodhya नगरीला चढलेला आहे आणि ही तुतारी आता वाजायला सुरुवात झालेली आहे, कारण का Ayodhya चा राजा प्रभू रामचंद्र यांच्या स्वागतासाठी महाराष्ट्राचे मराठमोळे शिलेदार हे तुतारीसह या Ayodhya नगरीत दाखल झालेले आहे आणि तुतारी वाजवून हे प्रभू रामचंद्राची प्राण प्रतिष्ठापना ज्या वेळेला होईल त्यावेळेला हा तुतारीचा एकंदरीत नाद आहे तो संपूर्ण Ayodhya नगरीमध्ये दुमदुमेल आणि हा संपूर्ण या नादामुळे एक चैतन्याचं वातावरण इकडे निर्माण होईल. आपण यांच्याकडून जाणून घ्या. मामा, कुठून आलेला आहात तुम्ही आणि तुतारी घेऊन का खास आलेला आहात?
आम्ही पुण्यावरून आलो, महाराष्ट्रामध्ये येऊन आलेलो आहे. हा, आम्हाला जो Ayodhya मध्ये जे आनंद झाला तो आमच्या गगनात मावेना. जय जय महाराष्ट्र माझा, गरजती तोफांचे चौघडे, हाच Ayodhya मध्ये चौघडा आम्ही वाजवला, त्याबद्दल आम्ही धन्यवाद.
ज्या वेळेला म्हणजे आपण पाहिलं आतापर्यंत की राजा वगैरे येतो त्यावेळेला तुतारीनं त्याचं स्वागत केलं जातं, प्रतिष्ठापना केली आहे, काय तुतारी मागची भावना आहे तुमची?
तुतारी मागची भावना हीच आहे की जे पहिलेचे जे राजा राजा होते शिवछत्रपती शिवाजी महाराज, जेव्हा ते ते पण आई माय आई भवानी मातेचं जेव्हा दर्शन करायला जायचे तेव्हा त्यांची अ, तुतारीने स्वागत करायचे व अ, गावामध्ये त्यांची मिरवणूक काढायची.
आता आज काय भावना आहे तुमच्या?
आज आम्ही प्रभू Ram रामचंद्रांची अ, सेवेसाठी आम्ही आलेलो आहे खास त्यांच्या.
काही एखाद्या रामाचं काही तुम्ही वाजवून दाखवणार का?
नाही, रामाचं फक्त हे आपलं कल्चर वाद्य आहे, महाराष्ट्राचं कल्चर वाद्य आहे, चौघडा तुतारी.
चौघडा चौघडा देखील आहे, पाचंगे आलेले.
हा चौघडा, हा पाचंगे, आम्ही पण पाचंगेच आहे. पाचंगे परिवारातर्फे सर्व अयोध्येवासियांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
पुन्हा एकदा आम्हाला प्रभू रामचंद्राच्या स्वागताची जी तुतारी आहे ती ऐकायची आहे. तर ज्ञानदा, प्रभू रामचंद्रांचं थोड्याच वेळात प्राणप्रतिष्ठापना होईल आणि त्यानंतर हे सगळे महाराष्ट्राचे मराठमोळे शिलेदार Ram Mandir असेल तिथे त्या द्वारावर थांबतील आणि प्रत्येक Ram भक्ताचं स्वागत तुतारी वाजवून करतील. ज्ञानदा.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.